गेल्या काही दिवसात आलेल्या पावसामुळे अमरावती तालुक्यातील सावंगा, रेवसा व इतर काही गावात पेढी नदीला पूर आल्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच पुलाचा काही भाग खचल्यामुळे वाहतुकीस अडचण निर्माण झालेली आहे. त्या पृष्ठभूमीवर आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी बावीस जुलै रोजी प्रत्यक्ष पूरग्रस्त गावांना भेटी दिली. तसेच नुकसानीचा आढावा घेतला व नागरिकांसोबत याबाबत चर्चासुद्धा केली. गेल्या काही दिवसात पावसाच्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे सावंगा, रेवसा, देवरा, देवरी, ब्राह्मणवाडा आदी गावांना पेढी नदीला आलेल्या पुराचा फटका बसलेला आहे. पुराच्या पाण्यामुळे शेतातील पिके रखडून गेलेली आहे. पुराच्या पाण्यामुळे शेतातील पिके रखडून गेलेली आहे. तसेच पुलाचा काही भाग खचल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झालेला आहे. या पृष्ठभूमीवर बावीस जुलै रोजी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी तातडीने या सर्व गावांना भेटी देऊन पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसेच शेतकऱ्यांना व नागरिकांना भेटून याबाबत चर्चासुद्धा केली. जर नुकसान झाले आहे तर संबंधित विभागाने त्या नुकसानाचा पंचनामा करावा, असा अहवाल तातडीने सादर करावा, अशी सूचना सुद्धा यावेळी देण्यात आल्या. पुरामुळे नेमकं किती नुकसान झाले याची माहिती घेताना आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर म्हणाल्या की पेढी नदीला वारंवार पूर येतो. तसेच या पुरामुळे शेतीचे व गावाचे नुकसान होऊ नये या दृष्टीने पूरसंरक्षण भिंत बांधण्यात यावी व त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, अशी मागणी आपण सातत्याने जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केलेली आहे. तसेच याबाबत शासनाकडे सुद्धा सातत्याने पत्र दिलेले आहे. मात्र याकडे साफ दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. यावर्षी पाऊस आला नाही आणि उशिरा आला तेव्हा पूरसंरक्षण भिंत अभावी या गावाचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे, असे सांगून त्या म्हणाल्या की या कामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषदेकडे बोट दाखविले तर जिल्हा परिषद मात्र ही जबाबदारी आमची नाही असे म्हणून हात झटकतात. शासनाच्या नाकर्तेपणामुळे हा प्रश्न निकाली निघाला नसल्याचा आरोपही यावेळी बोलताना केला. Vidarbha news bureau, Amravati.